आज आम्ही महापालिकेला पत्रव्यवहार केलेला आहे की ज्या अतुल पाटलांनी हिटलरशाहीने आमचे जीवन भोईर आणि बामेन यांना क्षुल्लक कारणावरून मूळ पदावर आणलेलं आहे. आमची प्रथम मागणी अशी आहे की त्यांनी जे पत्र काढलेलं आहे ते रद्द करावं. तसंच आमचे S I C S I S I या लोकांचे इन्क्रीमेंट थांबवलेले आहेत, विनाकारण काही कारणास्तव नोटीसी पाठवलेल्या आहेत, त्या मागे घ्याव्या. म्हणून आम्ही आज पत्रकार परिषद तुमच्या पत्रकार परिषद म्हणून तुमच्यासमोर आलेलो आहे की आजपासून आज उद्यापासून की माझ्या उप आयुक्त उपायुक्त सोडल्यानंतर की एस ओपासून तर घनकचरा विभागाचं संपूर्ण पा पार्ट म्हणजे कामगारापर्यंत उद्यापासून कामं करणार, पण निषेध म्हणून काळ्या फिती लावून आम्ही कामं करणार आहोत. आणि जर पंचवीस तारखेला पंचवीस तारखेपर्यंत यांनी यांचे निर्णय बदली केले नाही तर सव्वीस तारखेपासून पूर्ण कल्याण डोंबिवली महापालिकेचे घनकचरा विभाग आंदोलन इथं येऊन आंदोलन करणार आहे, काम बंद करून आंदोलन करणार आहे. या मी आपल्या माध्यमातून की यांना सुदबुद्धी येवो आणि पूर्ण जो बोजवारा उडेल कल्याण डोंबिवली महापालिकेचा कचऱ्याचा, की याची सर्वस्व जबाबदारी ह्या अतुल पाटलावर असेल. की अतुल पाटला अतुल पाटलांनी जीवन आणि बामेला ज्या क्षुल्लक कारणावरून नोटीस काढून मूळ पदावर आणलेले, की मी आपल्या माध्यमातून आयुक्तांना सांगू इच्छितो की जे घनकचरा विभागाचे प्रमुख आहेत अतुल पाटील यांनी बारावेला ट्रान्सफर स्टेशन आहे तिथं जाऊन बघावं की तिथं डम्पिंग ग्राउंड केलेलं आहे. की मी आपल्या माध्यमातून आयुक्तांना सांगतो की यांनासुद्धा मूळ पदावर पाठवून द्या, नाहीतर आम्ही मान मनसेतर्फे काय करा ते सव्वीस तारखेला आम्ही दाखवून देऊ. खडकपाडा परिसरामध्ये माधव संस्था माधव सृष्टी इथं गाड्या लागतात, म्हणजे गाड्या पंधरा पंधरा दिवस महिना महिनाभर गाड्या निघत नाही, त्या गाड्यांच्या खाली कचरा होता, गाड्या निघाल्या आणि आयुक्त पाटील तिथं व्हिजिटला गेले. त्या क्षुल्लक कारणावरून की बाबा क गा त्या रस्त्यावर कचरा होता म्हणून त्या क्षुल्लक कारणावरून त्यांना मूळ पदावर आणलेलं.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.